Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
उपेक्षितांचा, वंचिताचा देव आहे. देशातले रांजल्या गांजलेली लोक पांडुरंगाला येतात आणि मागच्याच 8-10 दिवसापूर्वी पांडुरंगाची वारी झाली. आणि मित्रांनो, तुम्ही वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या असतील टीव्हीच्या माध्यमामध्ये, चॅनलवरती, युट्यूबवरती, फेसबुकवरती, ट्विटरवरती, इंस्टाग्रामवरती. आणि पहिल्यांदा असं घडलं, माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जयाभाऊनी असं काम केलं की या वारीमध्ये आलेल्या प्रत्येक वारकऱ्यांची सेवा करण्याचं पुण्यकाम हे जयाभाऊनी केलं आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून जयाभाऊंना आणि देवाभाऊंना धन्यवाद देऊया. वारी तर परंपरेनं चालत आली आहे. जगामधलं हे एक आश्चर्य आहे. जगातल्या लोकांना उत्सुकता आहे. अरे बाबा, एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हटला तर तुम्हाला निमंत्रण द्यावं लागतं, पत्रिका छापावी लागते, फोन करावा लागतोय. आताच्या काळात व्हॉट्सअपवरती किमान तुम्हाला निमंत्रण द्यायला पाहिजे. साधा आपल्या घरात लग्न असलं तर पाहुणे रुसतात, घराची पूजा असली पाहुणे रुसतात, आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला बोलवलं नाही. अरे पण या जगातला एकमेव असा कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमाची पत्रिका निघत नाही, ज्या कार्यक्रमाला निमंत्रण द्यावं लागत नाही, तुम्ही या आषाढी वारीसाठी या असं सांगावं लागत नाही. लाखो लोक त्या वारीमध्ये येतात. त्या वारीमध्ये वारकऱ्याची सेवा करण्याचं पुण्यकाम देवाभावना आणि जयाभावना लाभलं. हे तुमच्या मागच्या कितीतरी जन्माचं ते पुण्य असावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. अरे वारीमध्ये एवढे वारकरी येतात, वारीमध्ये कुठं राहायचं, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांच्या आंघोळीची व्यवस्था, एवढं कधी होत नव्हतं. मी पंढरपूरला वारीला गेलो होतो, मी त्या लोकांचं ऐकत होतो. 2-3 कार्यक्रमामध्ये मी देवाभाऊच्या आणि जयाभाऊच्या सोबत होतो, त्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. पुण्यातून आळंदीतून निघाल्याच्या नंतर वारकरी उघड्यावरती राहू नयेत म्हणून त्यांच्यासाठी मोठमोठे मंडप, ज्या मंडपामध्ये हजारो लोक मुक्काम करू शकत होती, मला वाटतंय 54 ठिकाणी अशी व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून जयभावानी देवभावानी केली होती. वारकरी आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी आंघोळीची व्यवस्था, स्नानघराची व्यवस्था इतकी मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा झाली होती. त्यांचे दवाखान्याची सोय, डॉक्टरांची सगळी व्यवस्था, आणि याच्या पुढे जाऊन मुख्यमंत्री चरण सेवा म्हणून वारकऱ्यांचं पाय दाबण्याची व्यवस्था, मॉलिश करण्याची व्यवस्था जयाभाऊ तुम्ही केली, देवाभाऊनी केली. पहिल्यांदा असं घडतंय की वारकरी पायाला हात लावून घेत नव्हते. ते म्हणायचे, आम्ही इतकं चालतोय तर आमची सेवा मग आम्ही काय केलं देवासाठी? आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, युवा कार्यकर्ते लावले होते, त्यांनी विनंती केली की माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की तुमची चरण सेवा आम्हाला करायची आहे. लाखो वारकऱ्यांची चरण सेवा ही आपल्या सरकारच्या माध्यमातून झाली. हे पहिल्यांदा घडत आहे आणि ते भाग्य जयाभाऊंना मिळालंय. जयाभाऊ सोलापूरचे पालकमंत्री आहेत. मी परवा बोलताना त्यांना म्हणालो की तुम्ही देवभूमी आहे ती, पंढरपूरचा पांडुरंग हा पंढरपूरला आहे, अख्ख्या जगाचं लक्ष तिथं आहे. जर्मनीची वगैरे रशियाची लोक आता वारीमध्ये आले होती. पंढरपूरचा पांडुरंग सोलापूर जिल्ह्यामध्ये, सिद्धरामेश्वर सोलापूर शहरामध्ये, अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांचं पवित्र मंदिर आहे. इकडं आलं का महालिंगराय आहे हुलजंतीला, हुन्नूरला बिरोबा आहे, तिकडं आपल्या आरणला आपल्या सावतामाळी यांचं पवित्र मंदिर आहे. कितीतरी अशी पवित्र ठिकाणं सोलापूर जिल्ह्यात आहेत आणि अशा सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जयाभाऊला मिळालंय. हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पार्टीमध्ये हे होऊ शकत नाही. कारण तुम्ही बघा, विचार करा ना, सामान्य कुटुंबात म्हणजे भाजप कोण आहे? भाजप अशी पार्टी आहे की ज्या पार्टीला कार्यकर्ता मालक आहे. तुम्ही दुसऱ्या पार्टीचा विचार करा, मुलायम सिंगांची पार्टी, समाजवादी पार्टी, पुढचा वारस अखिलेश यादव, सहज सांगू शकता तुम्ही. इकडं आता लालू प्रसादांची पार्टी, त्यांचा मुलगा वारस आहे. इकडं बाळासाहेबांची शिवसेना, त्यांचा मुलगा वारस आहे. इकडं बारामतीकरांची पार्टी, त्यांचं तुम्हाला सगळं गणित माहित आहे. हे ठरलंय प्रत्येकाचं. परंतु भारतीय जनता पार्टीचा उद्याचा कोणी अध्यक्ष आहे भाजपमध्ये कुणीच सांगू शकत नाही. म्हणजे ही एकमेव भारतामधली कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि अशा कार्यकर्त्याच्या पार्टीचा आज संवाद मेळावा हा आपल्या इथं विट्यामध्ये होतोय. तर या मेळाव्याला भाऊ आले. भाऊ, आता तुम्ही आमच्या सोबत ठामपणे राहणार आहे ते आम्हाला सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही, पण तुम्ही आल्याच्या नंतर आमच्या कार्यकर्त्यांना बळ येत आहे. कारण एवढा डॅशिंग तरुण तडफदार मंत्री आणि आमच्या जवळचे एकदम जीवाभावाचे, आणि त्यामुळं आम्हाला कुठली कसली अडचण येणार नाही हे आमच्या खानापूर तालुक्यातल्या, आटपाडी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना वाटतंय. खानापूरमध्ये हे जे सगळे जे लोक आहेत का नाही, सगळे जे लोक आहेत का नाही, यांच्या पाठीमागं ठाम उभं राहण्याची आवश्यकता आहे आणि तुम्ही 100% आमच्या बाजूला ठामपणे उभा राहाल याबद्दल आमच्या मनामध्ये अजिबात शंका नाही, अजिबात आम्हाला चिंता नाही. आमचा दुष्काळ हटवला देवाभाऊनी.
अरे शक्य नव्हतं. नागनाथ अण्णा नायकवडे आम्ही शाळेला असताना त्यांची पाणी परिषद व्हायची आटपाडीला. त्यामध्ये खानापूर, तासगाव, कवठेमहांकाळ, जत, सांगोला, मंगळवेढा, आटपाडी, इकडं कडेगाव, नंतर खटाव, फलटण, माळशिरसचा अलीकडचा भाग, कोरेगाव, इतक्या सगळ्या तालुक्यातली लोक आटपाडीला यायची आणि पाणी परिषद व्हायची. आणि त्या पाणी परिषदेमध्ये आम्ही शाळेला असताना भाषण ऐकायचो की कृष्णा नदीचं पाणी तुम्हाला द्यायचं आहे. अरे आमच्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडायचा की आटपाडीतनं भिवघाट चढल्यावर मग खानापूर येत आहे, खानापुरातनं पुढे गेल्यानंतर परत एक डोंगर उतरल्यानंतर तिकडं कृष्णा नदी येते, हे पाणी आम्हाला कसं काय मिळणार? लोक म्हणायचे हे कसं काय शक्य आहे? परंतु नागनाथ अण्णांनी हे आम्हा सगळ्या लोकांच्या मनामध्ये स्वप्न पेरलं आणि देवाभाऊनी हे सत्यामध्ये उतरवलं. धन्यवाद देतो आम्ही देवाभाऊना. दुष्काळी तालुक्यातली लोक केलं, आम्ही ते केलं. देवाभाऊ 2014ला जर मुख्यमंत्री झाले नसते तर या महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्याचा दुष्काळ भेटू शकला नसता. नाहीतर आधी 50 कोटी, 100 कोटी, 150 कोटी, आणि 150 कोटीत काय करायचं? ह्या वड्यापासून त्या वड्यापर्यंत सुद्धा उकरणं होत नव्हतं. 150 कोटी आले का नुसते ते कॉन्ट्रॅक्टरचेच पैसे जायचे. देवाभाऊ पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि पंतप्रधान सिंचाई योजनेमधून मला वाटतंय तेव्हा 49,000 कोटी रुपये महाराष्ट्रासाठी आणले आणि त्यामध्ये आपल्या सगळ्या या तालुक्यांचा दुष्काळ कायमचा हटवण्याचं काम केलं. आता टेंभूला 7,000 कोटी तुम्ही दिले. देवाभाऊ तेव्हा जलसंपदा मंत्री होते. परंतु भाऊ, मला तर तुमचं एवढं कौतुक वाटतंय. मला आठवतंय तेव्हा ते पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते आणि तुम्ही बोट बोट आणली होती तिथं आणि त्या दुष्काळी तालुक्यात बोटिंग झालं, त्याची मोठी न्यूज झाली होती. आज तुम्ही तिथं तारडी योजना कंप्लीट केली, तिथं आज उरमोडी योजनेचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय, तिथं जिह्या काट्यापूरचं तुम्ही काम अंतिम टप्प्यामध्ये आणलंय. टेंभू नव्यानं तुम्ही 7,000 कोटी घेतले, त्यातलं बरंच पाणी हे खटाव आणि मांडला जाणार आहे. पण तुम्हाला अजून टेंभू योजनेचं किंवा तारडीचं जनक वगैरे कोणी म्हणत नाही. अजून त्या जागा रिक्त आहेत. तिकडे सांगोल्यात पण पाणी गेलं, तिकडे पण कुणी जनक नाही. कडेगावला कोण आहे का बाबा? तुमच्या योजनेत जनक बिनक काय ना नाही ना अजून कुणी? महाराष्ट्रामध्ये इतकं सगळी कामं झाली, परंतु जे काम देवाभाऊनी केलंय ते काम दुसऱ्या कुठल्या मुख्यमंत्र्याला जमलं नाही. मी देवाभाऊचं कौतुक का करतो? आज वाढदिवस आहे त्यांचा. अरे महाराष्ट्राला मिळालेला हा कोहिनूर हिरा आहे आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन हा माणूस आपण जपला पाहिजे. त्यांना टार्गेट करण्याचं काम केलं जातं. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये जातीवाद होतो तेव्हा टार्गेट करण्याचं काम केलं जातं. मी विधानसभेमध्ये माननीय सदाभाऊनी मी एक विषय आणला होता. काय विषय आणला होता? दूध भेसळ होतीये.
सभागृहामध्ये आम्ही सगळ्या आमदारांची भाषणं ऐकायचो की दूध भेसळ होतीये, आमचा शेतकरी म्हणतोय दुधाला दर पाहिजे, दुधाला आमच्या दर मिळाला पाहिजे. आमची आई, आमची बहीण, आमचा वडील, आमचा भाऊ रात्रंदिवस शेतामध्ये राबतोय आणि मग संध्याकाळी धारा काढतोय, सकाळी धारा काढतोय, शानघाण काढणं, त्याला वैरण घालणं, त्याला फेन बळून घालणं, त्यांचा दिवस रात्र त्यामध्ये जातो आणि मग त्याला 30 रुपयाचा दर मिळतो. म्हणजे फॅटवरती येतो दर, 30 असेल, कुणाला 35 असेल, कुणाला 40 असेल. परंतु जेव्हा आमचं 1 लिटर दूध तिथं जातं तेव्हा हे प्रस्थापित डेअरीवाली लोक त्याचा 5 लिटर, 7 लिटर, 10 लिटर करतील. आम्ही तुम्हाला दाखवला. कोण आहे की लोक महाराष्ट्रामध्ये दुधामध्ये काम करणारे शेतकरी कोण आहेत? नंबर 1 ला मराठा समाजाचा शेतकरी आहे. शेतकऱ्याला जात नसते, परंतु मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, अरे या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान कोण करताय? कुणाच्या डेऱ्या त्या महाराष्ट्रामध्ये? या प्रस्थापितांच्या डेऱ्या आहेत. एक टँकर गेला का त्याचा 2 टँकर करणं, एक टँकर दूध गेलं का त्याचं 3 टँकर करणं. कसा दर मिळणार शेतकऱ्याला? कोण नुकसान करताय तुमचं? सरकार करताय? सरकार नुकसान तुमचं करत नाही. हे जे दूध डेअरीवाले आहेत, 1 लाख लिटर, 1.5 लाख लिटर, 2 लाख लिटर, 5 लाख लिटर, अरे मसरत एवढी नाही, गया तेवढ्या नाही, मग एवढं दूध होतंय कुठनं? केमिकलला तुम्ही दूध तयार करताय, इकडं शेतकऱ्यांचं नुकसान करताय आणि तिकडं जो दूध पैसे देऊन दूध घेतोय त्याच्या आरोग्याची हानी करताय. या सगळ्या विषयाकडे तुम्ही आम्ही बघण्याची आवश्यकता आहे. तुम्ही आम्ही बघा. जयभाऊंना माझी विनंती आहे, मी 2 मिनिटच बोलतो. भाऊ, तुमच्याकडे इतकं मोठं खातं आलंय आणि गावगाडा सुजलाम सुफलाम करण्याची जबाबदारी मोठी तुमच्याकडे आली आहे. आणि मी तुम्हाला 2-3 वेळा बोललो, तो विषय तुम्ही मनावरती घ्या. गावामध्ये जी मोठी गाव आहेत तिथं 12 बलुतेदार लोक खूप राहत आहेत, 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहत आहेत. तिसरी पिढी गेली, चौथी पिढी गेली, त्यांचं घर मोठं झालं नाही आणि त्यांना अंगण नाही. एखादा लग्नाचा कार्यक्रम करायचा तर त्याच्यानं 50,000 1 लाख रुपये मंगल कार्याला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.